नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून वस्त्रदान. नाशिक जिल्ह्यामधील गरीब ग्रुप महाराष्ट्र राज्य फाउंडेशन यांच्यातर्फे सप्तशृंगी मातेच्या पायथ्याशी असलेले नांदुरी येथील वृद्ध आश्रम अनाथालय येथे एक छोटीशी भेट म्हणून वृद्ध असलेले मायबाप यांना आवश्यक असलेले वस्त्र दान केले. जागतिक आदिवासी दिनानिमित्त वृद्ध मायबाप सोबत जगामध्ये सर्वत्र साजरी करत असलेल्या आदिवासी जनतेचे आन बान शान असा हा उत्सव साजरा करण्यात आला. गरीब ग्रुप महाराष्ट्र राज्य फाउंडेशनचे संस्थापक पंकज ठाकरे, Dilip Thakare, राधे महाले व अध्यक्ष व इतर सदस्य तसेच सहकारी मंडळी नामदेव खांडवी व राहुल ठाकरे सर्व मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी जय आदिवासी जय जवाहर असा नारा देत सदैव आम्ही तुमच्या पाठीशी असू असे सांगून कार्यक्रमाची सांगता केली. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी नाशिक जिल्हा हेड लक्ष्मण चौरेची रिपोर्ट.
आजच्या या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने गरीब ग्रुप महाराष्ट्र राज्य फाउंडेशनच्या वतीने सप्तशृंग वृद्धानंद आश्रमामध्ये त्यांनी एक चांगला पायंडा इथे सगळ्या सदस्यांना टॉवेल रूपात असं वस्त्रदान करून आदिवासी दिन या तरुणांनी अगदी आदर्श घेण्यासारखा पायंडा या ठिकाणी घातलेला आहे. आणि खूप अभिनंदन मित्रांनो तुमचं, आणि भविष्यातल्या वाटचाली अशाच उंच उंच तुमच्या भरारी घेऊत याच्यासाठी खूप शुभेच्छा. आणि भेट स्वीकारताना संचालिका सौ सरिता पगार मॅडम, आणि एकदा तुम्ही सगळे स्वतःच्यासाठी टाळ्या वाजवू शकता.